गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये आज गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गणपती मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती व मंदिर फुलांनी सजवण्यात आले होते. पंचगंगा नदीवरील वरदविनायक गणपती मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. तसेच शहरातील गणपती मंडळांनी भागाभागांमध्ये व चौका चौकामध्ये गणपतीची प्रतिष्ठापना करून सकाळपासूनच काकड आरती, महाअभिषेक व महाप्रसादाचे आयोजन केले होते. कबनूरचा गणेश मानाच्या गणपतीच्या वतीने जन्मकाळ मोठ्या उत्साहात करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इचलकरंजी शहरातील सर्वच गणपती मंदिरामध्ये आज गणेश जयंतीनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली होती. शहरातील पंचगंगा नदी तीरावरील वरदविनायक गणपती मंदिरामध्ये कालपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. आज सकाळच्या सुमारास महारुद्र अभिषेक, काकड आरती तसेच भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणपती मंदिर आकर्षक फुलांनी व रोषणाईंनी सजून गेले होते. शहरातील कबनूरचा गणेश मानाच्या गणपतीच्या वतीनेही दरवर्षीप्रमाणे गणेश वर्षी गणेश जयंती साजरी करण्यात आली. पहाटे पाचच्या सुमारास महारुद्र अभिषेक करण्यात आला. सहा वाजता श्रींची आरती करण्यात आली. गणपती जप म्हणण्यात आला. तसेच दुपारी बारा वाजता श्रींचा जन्मकाळ करण्यात आला. शिवमंदिर भजनी मंडळाच्या वतीने भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच अथर्व शीर्ष पाठाचं आयोजन करण्यात आले. यावेळी महिलांनी मोठा सहभाग नोंदवला होता. संध्याकाळी सर्वच ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केले होते. महाप्रसादाला भक्तांनी मोठी गर्दी केली होती. आज संपूर्ण इचलकरंजी शहर भक्तिमय झाले होते. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये इचलकरंजी शहर दुमदुमून गेले होते. यावेळी वरदविनायक गणपती मंदिर, गांधी पुतळा चौकातील गणपती मंदिर तसेच आवळे गल्लीतील गणपती मंदिर, कबनूरचा गणेश मानाच्या गणपतीच्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जागोजागी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.